नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, जे की मी तुम्हाला माझे डेली रुटीन दाखवणार आहे. त्यामध्ये मी आज माझ्या साड्यांचं कलेक्शन, जे की नवीन म्हणजे जे की मी नवीन डेली रुटीनसाठी ज्या साड्या घेतलेल्या आहेत डेली यूजसाठी, त्या साड्या मी कशा घेतल्यात आणि किती प्राईजला घेतल्यात हे मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला म्हणजे कशा वाटतात, तुम्हाला आवडल्या तर तुम्ही मला कमेंट करून सांगा कशा वाटतात त्या साड्या. मी तुम्हाला एक एक करून मी माझ्या सगळ्या साड्या दाखवण्याचा प्रयत्न करते. Thank you. Number एकला ही आहे साडी बघा, जी की जॉर्जेटमध्ये आहे साडी. आणि या साडीला सिम्पलमध्ये असा हे मोरपंखी कलरमध्येच साडी मोडती ही, आणि त्यामध्ये येलो कलरच्या लाईनिंग आहेत आणि त्यावर गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, जे की येलो गोल्डन ज्या लाईनिंग आहेत का त्यामध्ये गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे. एक नंबरची साडी आहे ही, जे की मी डेली यूजसाठी घेतलेल्या साड्या आहेत ह्या. हे बघा, ही एक आहे जॉर्जेटमध्येच मोडते, पण यामध्ये ही हिचा कलर ब्लॅक आणि ब्लॅकमध्ये व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे, जे की <coughs> व्हाईट कलरचे फुलं आहेत त्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की व्हाईट ब्लॅकला व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे आणि याला जे की एलिवेटची लेस आहे, ज्यामध्ये की सर्कल सर्कल दिलेले आहेत. एकदम छान लुक येतो हिचा ही साडी घातल्यावर. पण मी घालून पाहिली एकदा, पण म्हणजे साडी तयार नाही आहे ना, फक्त घालून बघितलेली आहे. दोन नंबर. तुम्हाला कशा वाटतात, त्यातली कुठली साडी तुम्हाला आवडते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही साडी मी घेतलेली पा या साडीची म्हणजे साडीची किंमत बघा, मला वाटतंय एक हजार रुपये आहे हिची किंमत, पण मी ही साडी सातशे रुपयाला आणलेली आहे. आणि ही एक डेली रुटीनसाठी जी की पार्टनरमध्ये साडी आहे, पार्टनर पॅटर्नमध्ये साडी आहे ही. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीत साड्या असावा डेली यूजसाठी, म्हणून मी ह्या भरपूर साऱ्या साड्या घेतलेल्या आहेत. बघा, ह्यामध्ये जे की प्लेटिंगची जी साईट आहे त्या साईडला असं डिझायनर साडी आहे आणि जो की पदर आहे आपला त्यामध्ये प्लेन साडी आहे. हे बघा, आणि अशी वाटते, बघा कशी वाटते साडी. ही साडी मी पाचशे रुपयाला घेतलेली, ज्यामध्ये याच्यावर या प्लेन असं ब्लाऊज आलेलं आहे.
त्यामध्ये हे बघा, ही साडी आहे का, ही मोरपंखी साडी आहे आणि त्यामध्ये रेड कलर, येलो, रेड आणि गोल्डन अशी डिझाईन आहे. आणि याला पण प्लेन प्लेन मोरपंखी ब्लाऊज आलेलं आहे. हे बघा कशी आहे साडी, तुम्ही मी तुम्हाला म्हणजे उघडून दाखवते, बघा कशी वाटते ती. ही पण पाचशे रुपयालाच आणलेली. त्यामध्ये हे डिझाईनसाठी मी कपडा काढून ठेवला होता. ही एक साडी आहे, ही लाइनिंगमध्ये मूर्ती आहे, ही की कृष्णलीला ब्रँडची साडी आहे ही. कशी वाटते तुम्हाला, तुम्हाला कुठली साडी आवडतीये ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी व्हिडिओवरती नवीन आपल्या चॅनलवरती नवीनच व्हिडिओ टाकते, त्यामुळे प्रयत्न करते मी टाकण्याचा माझ्या पद्धतीने, म्हणजे मला जसं वाटेल तसं मी. हे बघा, ही एक पिंकमध्ये जे की अबोली कलरची साडी आहे, त्यात येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघा तुम्हाला कशी वाटते ही पण साडी, मी अंगावर घेऊन दाखवते तुम्हाला. खूप साऱ्या साड्या मी एकत्रच घेतलेल्या आहेत. हे बघा, ही ग्रीन कलरची साडी मी काढून बघितल्या होत्या ना, त्यामुळं ते तशाच ठेवण्यात आल्या होत्या, म्हणजे दाखवायच्यात म्हणून मी तशाच ठेवल्या. म्हणलं घड्या मी नंतरच घालून सगळ्यांच्या. ह्या ही ग्रीन कलरची, बॉटल ग्रीन ग्रीन कलरची साडी आहे ही, त्यामध्ये बॉक्स बॉक्सची अशी डिझाईन आहे. कशी वाटते तुम्हाला, कुठली साडी आवडते यातली तुम्ही मला नक्की कळवा. मी बघा, ही येलो कलरची साडी आहे, ही पण येलो, रेड आणि मोरपंखीचं कॉम्बिनेशन आहे. ही पण डेली रुटीन, मी सगळ्याच साड्या ह्या डेली रुटीनसाठीच घेतलेल्या आहेत, जे की ऑफिसला जाण्यासाठी, घरात म्हणजे रेग्युलर यूजला मी साड्याच यूज करते ना, ड्रेस पण यूज करते. पण हे कशी वाटते तुम्हाला, यातली कोणती साडी माझ्यावर उठून दिसते ते पण मला सांगा. आता ह्या जरा थोड्याशा दोन तीन चांगल्या आहेत, म्हणजे रेग्युलरच्याच आहेत पण थोड्या त्यातल्यापेक्षा कॉस्टली आहेत थोड्या. हे बघा, हे बघा ही अबोली कलरची साडी आहे, जी की मी म्हणजे असं कधी कुठला कार्यक्रम वगैरे असेल माझ्या ऑफिसमध्ये तर त्यावेळेस यूज करण्यासाठी मी घेतलेली आहे, कार्यक्रमाला एखाद्या घालण्यासाठी. ही ऑर्गेन्झामधून साडी आहे बघा, जी की आकाशी कलर आहे, फेंट आकाशी कलर आहे या साडीचा. हे बघा कशी वाटते साडी, कोणती साडी. याला असे टसल्स पण आहेत, जे की ऑर्गेन्झा फॅब्रिकमधून ही साडी आहे बघा. आणि पूर्ण लाइनिंग आहे, अशी सेम साडी आहे. हे बघा ही एक आहे. ही साडी माझ्या एका फ्रेंडनं गिफ्ट केलेली माझ्या बर्थडेला मला. कशी वाटते ही पण साडी. ही पण मी साडी तयार करून घाल तुम्हाला दाखवते नंतर. ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज तर मी शिवते, ब्लाऊजचे पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकल बघण्यासाठी, स्टिचिंग कटिंग. आणि हे कसं वाटतंय तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि ब्लॉग माझा हे तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.